आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यातील विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण निधी वेळेत खर्च करावा. सर्व कामं ही दर्जेदार आणि गुणवत्तापूर्णच असावीत. निधी परत जाणार नाही याची विभाग प्रमुखांनी दक्षता घ्यावी, अशा सूचना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला खासदार फौजिया खान, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी आदीसह सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. परभणी जिल्हा क्रीडा संकुल कार्यकारी समिती परभणीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, शिक्षणाधिकारी आशा गरुड, सुनील पोलास, माधव शेजूळ आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्यातील क्रीडा विभागाचा आढावा घेण्यात आला व क्रीडा संकुलाच्या जागेची समस्या येत्या 8 दिवसात मार्गी लावणार व आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल तयार करण्यासाठी त्वरित निर्णय घेतले जातील, असं मत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून परभणीतील जनता धुळीनं माखलेल्या बसस्थानकात येणाऱ्या बसेसद्वारे प्रवास करत होती. तात्पुरत्या उभारण्यात आलेल्या बसस्थानकामध्ये कोणत्याही सुविधा प्रवाशांना मिळत नव्हत्या, त्यामुळं प्रवासी अक्षरशः त्रासून गेले होते. 2019 पूर्वीपासून पूर्वीचं अस्तित्वात असलेलं बसस्थानक पाडून त्या ठिकाणी अद्ययावत असं बस पोर्ट उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं. हे काम तब्बल 5 वर्षे चालल्यानंतर आता बस पोर्टचं काम पूर्णत्वाकडं आलंय. या ठिकाणी आता बसेस लागत असून येथील प्रवासी या बसेसमध्ये बसत आहेत. त्यामुळं तात्पुरत्या उभारण्यात आलेल्या बसस्थानकामध्ये आता कोणतीही बस उभी राहत नसल्याचं दिसतं. तर नव्या प्रशस्त अशा बसपोर्टमध्ये प्रवाशांना सुविधा मिळणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. मराठी पत्रकार परिषद मुंबईच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय तालुका पत्रकार संघ मेळावा तसंच आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून सेलू तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी जोमानं कामाला लागले आहेत. राज्यातल्या 256 तालुक्यातील तालुकाध्यक्षांचा मेळावा 1 फेब्रुवारी रोजी सेलूच्या साई नाट्यगृहात होणार आहे. आज परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण वानोलीकर यांनी सेलू इथं भेट देऊन या तयारीची पाहणी केली. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं परभणी जिल्ह्यातल्या ऐतिहासिक स्थळांची माहिती देणारा प्रदर्शनही या मेळाव्यात लावण्यात येणार आहे. त्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील माहिती अधिकारी सुनील पोटेकर हे देखील यावेळी उपस्थित होते. तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, मोहम्मद इलियास, मोहसिन अहमद, संजय मुंडे, कांचन कोरडे, नीरज लोया, सतीश आखात आदी पदाधिकाऱ्यांना यावेळी विविध सूचना करण्यात आल्या.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, 1000 आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, 5 रूमसह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक 9405766643 आणि 9975607402.
पूर्णा तालुक्यातल्या कानेगाव, ममदापूर, गणेशपूर शिवारामध्ये नदीकाठी सोमवारपासून अचानकपणे बिबट्याचा मुक्त संचार सुरू झाला असल्याचं दिसून येतं. त्यामुळं या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाला या घटनेची माहिती दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं पथक दाखल झालं असून गस्त सुरू करण्यात आली आहे. ममदापूर शहरामध्ये शेतकरी संजय काळबांडे यांच्या आकड्यावर 2 वासरांचा या बिबट्यानं फडशा पाडल्याची घटना 28 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली होती. त्यामुळं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर काही नागरिकांना या परिसरात बिबट्या दिसून आल्याचं देखील काही नागरिकांनी सांगितलंय. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कळगाव येथील सिद्धेश्वर विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी हाणामारी झाल्यानं बंदोबस्तावरील पोलीस अधिकाऱ्यांनाच मारहाण झाल्याची घटना 28 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमाराला घडली. या प्रकरणी 16 आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस बंदोबस्त करत भांडणं सोडवण्यासाठी गेलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना मारहाण करत शासकीय कामात अडथळा निर्माण करून एका ढकलून दिलं व पोलिसाला जीवे मारण्याच्या उद्देशानं हातातील लोखंडी रॉड मारून डोक्यात गंभीर दुखापत केली. या प्रकरणी कपिल सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, मुंजा सूर्यवंशी, परमेश्वर सूर्यवंशी, मुंजा सूर्यवंशी, संतोष रोडन, विजय भोसले, कृष्णा सूर्यवंशी, विठ्ठल सूर्यवंशी, सोनू मार, महेश पौळ, देवराव हाके, दिग्विजय देवकते, व्यंकटी सूर्यवंशी, अभिषेक सूर्यवंशी, आदिनाथ पौळ आदींवर गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. सेलू इथं राज्यस्तरीय आदर्श जिल्हा पत्रकार संघ व आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि तालुका अध्यक्षांचा मेळावा 1 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून नामदार संजय शिरसाट हे उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh हे असणार आहेत, तर स्वागताध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमातच पत्रकारितेत योगदान देणाऱ्या पत्रकारांचा विशेष सन्मान करण्यात येणार असून या कार्यक्रमात जिल्हाभरातील पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन परभणी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके यांच्यासह कार्याध्यक्ष लक्ष्मण मानवलीकर व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. परळी रस्त्यावरील निळापाटीजवळ आज 29 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमाराला झालेल्या ऑटो अपघातामध्ये एक ठार तर 6 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सर्व जखमींना गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला असून ऑटो चालक मात्र फरार झाला आहे. परळी येथून गंगाखेडकडे प्रवासी घेऊन येणाऱ्या ॲपे ऑटोचा दुपारी 2:30च्या सुमाराला करमपाटी ते निळापाटी दरम्यान अपघात झाला. या अपघातात डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे विश्वनाथ राठोड यांचा जागीच मृत्यू झाला, तर रंजना पांचाळ, मारुती पांचाळ, कमलबाई पांचाळ, कृष्णा अवचार, सुभाष मिसाळ, मीराबाई मिसाळ हे 6 जण जखमी झाले आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी परभणी शहरात जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्यासह शिवसैनिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर संभाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी पालकमंत्री म्हणून आपण आग्रहानं पुढाकार घ्यावा आणि हा पुतळा उभारण्यासाठी योग्य अशी जागा उपलब्ध करून द्यावी अशी आग्रही मागणी देखील व्यंकटराव शिंदे यांनी केली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी जिल्ह्यातील महत्त्वाच्या देवस्थानापैकी असलेल्या संबर येथील श्री दत्तात्रय महादेव संस्थान मंदिर अनेक वर्षापासून विकासाच्या प्रतीक्षेत होतं. पर्यटन विकास योजनेअंतर्गत 1.5 कोटी रुपये निधी शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या प्रयत्नातून मार्गी लागणार आहे. त्यामुळे देवस्थान व परिसराचं सुशोभीकरण होऊन हा परिसर पर्यटनदृष्ट्या विकसित होणार आहे. ग्रामविकास विभागाच्या पर्यटन विकास योजनेतून या ठिकाणी विकास कामांना निधी मिळत नव्हता. आनंद भरोसे यांनी हे देवस्थान क वर्ग पर्यटन योजनेत समाविष्ट करण्यासाठी पाठपुरावा केला. भरोसे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेतली आणि मंत्री देसाई यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं आता परभणी येथील पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल आज पाथरी बाजार समितीचे सभापती अनिलराव नखाते यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी बाळासाहेब कोल्हे, संतोष चव्हाण, दत्ता वाकणकर, संतोष कोल्हे, गणेश गिराम, अंकुश महात्मे आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या RP hospital research centre इथं 1 जानेवारीपासून सुरू असलेल्या शिबिरांतर्गत 180पेक्षा जास्त अँजिओग्राफी करण्यात आल्या आहेत. एक अत्यंत अवघड अशी कटिंग बलून अँजिओग्राफी शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून RP hospital इथं 1 जानेवारीपासून मोफत हृदयरोग तपासणी व उपचार शिबिर सुरू आहे. या शिबिरात तपासणी केलेल्या एका 45 वर्षाच्या रुग्णाच्या छातीत दुखत असल्यामुळं त्याला इथं दाखल करण्यात आलं. त्यावर तात्काळ अँजिओग्राफी करणं गरजेचं असल्यानं नातेवाईकाला सांगून अँजिओग्राफी केली, तर रिपोर्टमध्ये रुग्णाच्या रक्तवाहिन्यामध्ये अत्यंत कणखर असं कॅल्शियम ब्लॉकेज अधिक प्रमाणात असल्याचं आढळून आलं. त्याला तात्काळ अँजिओप्लास्टी करणं गरजेचं असल्यानं हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर दीपक कुबडे यांनी रुग्णाच्या नातेवाईकांना कल्पना दिली आणि त्यावर ही शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं 2025ची प्रकाशित केलेली आकर्षक दिनदर्शिका आज डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांची दिल्लीत भेट घेऊन त्यांना दिली आहे. यावेळी दिनदर्शिकेत केलेल्या विविध कामाच्या नोंदीचा विशेष उल्लेख असल्याबद्दल मल्लिकार्जुन खरगे यांनी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांच्या उर्सानिमित्त दर्गा परिसरात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीच्या नशरो इशात म्हणजेच प्रसिद्धी व प्रसारण समितीच्या संयोजकपदी पत्रकार मोईन खान यांची वक्फ बोर्ड महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 28 जानेवारी रोजी एका पत्राद्वारे नियुक्ती केली आहे. यावर्षीच्या संयोजकपदी जिल्हा पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष मोईन खान यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. परभणीतल्या IDBI bank शाखेच्या वतीनं 28 डिजिटल इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड आणि OPSPC Intel 15 हे बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेच्या हायस्कूल विभागाला CSR योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त 4K panel असलेलं आधुनिक शैक्षणिक साधन भेट देण्यात आलं. यावेळी सागर वैद्य, चिंतामणी पंडित, गजानन जोजार यांनी अध्यक्ष डॉक्टर NA Zarkar, सचिव डॉक्टर विवेक नावंदर, MG Vihitkar, Arun Borade, Sindhu Sharma यांच्या उपस्थितीत शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाला हे हस्तांतरण केलं. परभणी येथील अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारतीनं काव्य मैफिलीचं आयोजन व्यंकटेश नगरातील पोद्दार जम्बो किट्सच्या सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर अखिल भारतीय शैक्षणिक महासंघाचे महामंत्री प्राध्यापक ज्ञानोबा मुंडे, कवी महेश देशमुख, प्रेमेंद्र भावसार, भानुदास धोत्रे, दीपक कुलकर्णी, राम जोशी, NV Singapure आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रत्येक कवींनी आपापली एक काव्यरचना या मैफिलीत सादर केली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मूळ मालकाला कसलीही कल्पना न देता मंडळाधिकारी व तलाठी यांनी संगनमत करून शेतीचा बेकायदेशीर फेरफार केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शेतकऱ्यानं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. अनु चंद्रकांत पवार या नरळद येथील शेतकऱ्यानं याबाबतचं निवेदन दिले. त्यांची सासू शेषाबाई पवार यांच्या नावे म्हणजे रोकडेवाडी इथं शेत असून या शेताचा त्यांना कुठलीही कल्पना न देता परस्पर त्यांची जाऊ कांताबाई पवार यांच्या नावावर यांच्यासह एकूण 7 व्यक्तीच्या नावावर फेरफार करण्यात आलेला आहे. याबाबत दोषींवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जिल्हाभरातल्या शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थिनींना गुड टच व बॅड टच बद्दल मार्गदर्शन होऊन विद्यार्थिनींना सक्षम करण्यासाठी त्यांच्यात सुरक्षिततेची जाणीव करून देणे व फसव्या प्रवृत्तीपासून सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून एक संवाद विद्यार्थिनीशी हा उपक्रम पोलीस दलाकडून राबवण्यात येत आहे. या उपक्रमात जाणीव चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई येथील मार्गदर्शक वक्ते मिलिंद पोक्षे व गौरी संके हे मार्गदर्शन करत आहेत. परभणीतील संबर, आसोला, खळी येथील मंदिरं ही जिल्ह्यातील निसर्गरम्य स्थळं पर्यटकांना नेहमीच साथ घालत आली आहेत. या पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी शासनानं निधी द्यावा यासाठी शिवसेना नेते आनंद भरोसे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील पर्यटन वाढीसाठी विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. या भेटीत मंत्री शंभूराज देसाई यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं आता परभणी येथील पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. जुन्या भांडणाच्या कारणातून शहरातील एका अभ्यासिकेत जाऊन 22 वर्षीय तरुणाला लोखंडी रॉडनं मारहाण केल्याची घटना 27 जानेवारी रोजी गंगाखेड शहरात घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड तालुक्यातल्या अकोले येथील रहिवासी असलेल्या महेश पोले या तरुणाचं काही दिवसापूर्वी विश्वास देवकते यासोबत भांडण झालं होतं. 27 जानेवारी रोजी पोले हा गंगाखेड शहरातल्या अभ्यासिकेत अभ्यासासाठी आला असताना दुपारी 2 ते 2:30 दरम्यान तिथं विश्वास देवकते व कल्पेश वावळे यांच्यापैकी विश्वास देवकते यानं जुन्या भांडणाच्या कारणातून जीवे मारण्याच्या उद्देशानं लोखंडी रॉडनं डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केलं, तर कल्पेश वावळे यानं फायबरच्या दांड्यानं खुब्यावर दंडावर मारहाण केल्याचं सांगण्यात आलं आहे. परभणी शहरातल्या सुपर मार्केट ते देशमुख हॉटेलकडे जाणाऱ्या जायकवाडी गेटच्या जवळ पूर्वेकडे मुख्य रस्त्याच्या डाव्या बाजूला नालीमध्ये मेन पाईपलाईन फुटली असून या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. मेन पाईपलाईनमध्ये मुख्य नालीतील घाण पाणी देखील जातं. यामुळं परभणी शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते मुंजाजी गोरे यांनी दिली आहे.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 4 मधील उघडा महादेव मंदिरजवळ निर्माण झालेली एक मोठी कचराकुंडी प्रभागातील स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने व त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून बंद करण्यात आली. तसंच त्या ठिकाणी रांगोळी काढून सुशोभीकरण करून स्वच्छतेचे संदेश लावण्यात आले. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभाग सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, प्रिया गोरखे, तुराब खान, मेराज अहमद, प्रल्हाद देशमाने, ऋषी देशमुख व नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.